महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व यश भारतीय जनता पार्टी आणि घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांना मिळून महायुतीला आजपर्यंतच्या इतिहासामधलं सगळ्यात मोठं यश मिळालं. या यशामध्ये विदर्भात पण फार मोठं आणि चांगलं यश मिळालं आणि nagpur शहर आणि जिल्हा मिळून देखील जनतेने मोठ्या प्रमाणावर समर्थन केलं. या निवडणुकीमध्ये आणि विशेषतः लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर दुष्प्रचार केला गेला होता की संविधान आम्हाला जर 400 जागा मिळाल्या तर आम्ही संविधान बदलवू, पण ते सगळा प्रचार चुकीचा होता. हे जनतेने आता या निवडणुकीतून सिद्ध केलं. आणि सगळ्यात संजूला दे अजून एक या. आणि या निवडणुकीमधली सगळ्यात मोठी विशेषता ही राहिली की शेतकरी, शेतमजूर, आदिवासी यांनी तर भरपूर प्रमाणामध्ये आम्हाला मतदान केलं. विशेषतः maharashtra सरकारची जी लाडली बहन योजना होती त्या योजनेच्या द्वारे देखील महिलांनी अतिशय उत्स्फूर्तपणे मतदान केलं आणि त्याचा सगळा परिणाम म्हणून आजपर्यंतचे सगळे रेकॉर्ड तोडून अभूतपूर्व सफलता महायुतीला मिळाली. या अभूतपूर्व विजयाबद्दल <clears throat> मी महायुतीचे माननीय मुख्यमंत्री श्री शिंदेजी, त्याचप्रमाणे devendrafadnavisजी, ajitpawar यांचं तिघांचंही मनापासून अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टीचा स्ट्राईक रेट देखील हा जेवढ्या जागा लढला त्यात अतिशय उत्तम होता. त्याबद्दल विशेष रूपाने देवेंद्रजी आणि चंद्रशेखर बावनकुळे या दोघांनाही पण अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. आणि विशेषतः कार्यकर्त्यांनी पण या सर्व स्थितीमध्ये अतिशय मेहनत आणि परिश्रम घेतले. ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये सर्व भागात फिरत असताना असा करंट जाणवत होता, पण विश्वास होत नव्हता की एवढं मोठी सफलता मिळेल. पण सर्व भागामधून महाराष्ट्राच्या जनतेने पुन्हा एकदा युतीला जो कौल दिलेला आहे हा अतिशय अभूतपूर्व आणि ऐतिहासिक असा आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.